नमस्कार, जय हिंद भावांनो. महाराष्ट्रातील सर्व आर्मीची भरती जी आहे मित्रांनो निघत आहे. यारो छत्रपती संभाजी महाराज नगर आर्मी रॅली भरती निघत आहे. त्याचबरोबर यारो नागपूर आर्मी रॅली भरती निघत आहे. त्याचबरोबर यारो कोल्हापूर आर्मी रॅली भरती निघत आहे. त्याचबरोबर यारो मुंबई आर्मी रॅली भरती निघत आहे. यारो पुणे जे आहे मित्रांनो आर्मी रॅली भरती निघत आहे. तर यावर्षी जे आहे मित्रांनो अग्निवीर आर्मी रॅली भरतीमध्ये बराच जे आहे मित्रांनो बदलाव करण्यात आला आहे. त्याचबरोबर तुम्हाला वयोमर्यादामध्ये सुद्धा यावर्षी सूट भेटणार आहे. त्याचबरोबर जे आहे मित्रांनो भरतीमध्ये कोणकोणता जे आहे मित्रांनो बदल करण्यात आला आहे, त्याचबरोबर या सर्व यारोची आर्मी भरतीचे फॉर्म भरणे केव्हापासून चालू होणार आहे, हेच मित्रांनो तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आर्मी भरतीमध्ये यावर्षी काय काय मित्रांनो चेंजेस करण्यात आला आहे, कशी मित्रांनो भरतीची प्रक्रिया असणार आहे, त्याचबरोबर उंची किती लागणार आहे, छाती किती लागणार आहे, वयोमर्यादा किती लागणार आहे, शिक्षण किती लागणार आहे, ग्राउंडला टायमिंग किती भेटणार आहे, त्याचबरोबर फॉर्म भरणे केव्हापासून चालू होणार आहे, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व आर्मी रॅली भरतीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे update तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि जास्त करून जे आहे मित्रांनो आर्मी रॅली भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर अग्निवीर आर्मी रॅली जेव्हा सुद्धा मित्रांनो महाराष्ट्रातील सर्व ॲरोची भरती निघत असते, तर चार ट्रेडसाठी ही भरती निघत असते. जी डीसाठी, ट्रेड्समॅनसाठी, त्याचबरोबर टेक्निकलसाठी आणि क्लार्कसाठी. ठीक आहे, तर जी डीसाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता तुम्हाला दहावी पासवर जी डीमध्ये फॉर्म भरता येणार आहे. ट्रेड्समॅनमध्ये तुम्हाला जे मित्रांनो आठवी पासवर फॉर्म भरता येते. त्याचबरोबर जे मित्रांनो यामध्ये क्लार्कमध्ये तुम्ही दहावी बारावी सायन्स पाहिजे आणि बारावीमध्ये पन्नास टक्के पाहिजे, तेव्हा तुम्हाला क्लार्कमध्ये फॉर्म भरता येते. त्याचबरोबर जे टेक्निकलचं जे पद आहे, टेक्निकलसाठी मित्रांनो शिक्षण हे दहावी बारावी तुम्ही सायन्स पाहिजे, बारावीमध्ये तुम्हाला मॅथ, फिजिक्स, केमिस्ट्री आणि इंग्रजी हे विषय असले पाहिजे, यामध्ये पन्नास टक्के आणि प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला चाळीस टक्के असले पाहिजे, तेव्हाच तुम्हाला जे मित्रांनो टेक्निकलमध्ये फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, तर दहावी पासवर तुम्हाला जी डीमध्ये सुद्धा फॉर्म भरता येते. त्याचबरोबर यावर्षी जर मित्रांनो आपण वयोमर्यादाचा जर विचार केला तर पहा जी डीसाठी वयोमर्यादा ही मित्रांनो साडेसतरा ते एकवीस वर्ष असणार आहे. त्याचबरोबर ट्रेड्समॅनसाठी वयोमर्यादा जी आहे मित्रांनो साडेसतरा ते तेवीस वर्षापर्यंत असणार आहे, कारण की जॉईन इंडियन इंडियन आर्मीच्या ऑफिशियली वेबसाईटवर जे आहे मित्रांनो हे वयोमर्यादा त्या ठिकाणी दाखवलं होतं की ट्रेड्समॅनचं जे वय आहे यावर्षी जे आहे मित्रांनो साडेसतरा ते तेवीस असणार आहे म्हणून. ठीक आहे, तर जॉईन इंडियन आर्मीच्या ऑफिशियली वेबसाईटवर मित्रांनो याबद्दल update आलं होतं की ट्रेड्समॅन ट्रेड्समॅनसाठी वयोमर्यादा हे साडेसतरा ते तेवीस राहणार म्हणून. ठीक आहे, त्याचबरोबर टेक्निकलमध्ये तुम्हाला साडेसतरा ते एकवीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. क्लार्कमध्ये सुद्धा तुम्हाला साडेसतरा ते एकवीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. आणि अग्निवीर आर्मी रॅली भरतीमध्ये फी हे मित्रांनो पाचशे रुपये फी असते. ठीक आहे, तर आता महाराष्ट्रातील सर्व ॲरोची आर्मी भरती कधी निघणार आहे, यारो छत्रपती संभाजी महाराज नगर म्हणा, यारो पुणे म्हणा, यारो मुंबई म्हणा, यारो कोल्हापूर म्हणा, यारो नागपूर म्हणा, तर या सर्व महाराष्ट्रातील सर्व आर्मी रॅली भरतीला जे आहे मित्रांनो आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून फॉर्म भरणे सुरू होणार आहे. आठ फेब्रुवारीला ही भरती निघणार आहे आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो एकवीस मार्च दोन हजार चोवीस हे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असणार आहे.
तर यावर्षी जे मित्रांनो मोठा जो बदलाव करण्यात आला तो करण्यात आला मित्रांनो क्लार्कमध्ये. क्लार्कमध्ये आंदे क्लार्कमध्ये जे आहे मित्रांनो टायपिंग असणार आहे. ठीक आहे, तर याआधी टायपिंग नसायची क्लार्क, पण यावर्षी मित्रांनो टायपिंग असणार आहे. त्याचबरोबर इंडियन आर्मी रॅली भरतीचा आपण सिलेक्शन प्रोसेसचा जर विचार केला तर पहा सर्वात आधी यामध्ये तुमची ऑनलाईन लेखी परीक्षा होणार आहे, दुसरं मित्रांनो ग्राउंड, तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथं मेडिकल अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे. सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. तर पहा जे जी डीचं पद आहे त्याचबरोबर ट्रेड्समॅनचं जे पद आहे तर यासाठी मित्रांनो सर्वात आधी पन्नास मार्काचा पेपर असणार आहे, ज्यामध्ये जनरल नॉलेजचे पंधरा प्रश्न, त्याचबरोबर सायन्सचे यामध्ये पंधरा प्रश्न, त्याला विज्ञानसुद्धा म्हटलं जाते, त्याचबरोबर गणिताचे जे मित्रांनो पंधरा प्रश्न, त्याचबरोबर रिझनिंगचे पाच प्रश्न, टोटल मित्रांनो पन्नास मार्काचा पेपर असणार आहे जी डी आणि ट्रेड्समॅनसाठी, असं ह्या हे विषय असणार आहे. त्याचबरोबर यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला साठ मिनिटाचा यामध्ये टायमिंग भेटणार आहे. ठीक आहे, तर त्याचबरोबर जे पद आहे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता क्लार्कचं जे पद आहे तर क्लार्कमध्ये जे लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम आहे तर जी केचे पाच प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, कम्प्युटरचे पाच प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, मॅथ्सचे यामध्ये दहा प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि इंग्रजीचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. साठ मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे, पन्नास प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, दोनशे मार्काचा पेपर असणार आहे. त्यानंतर जे या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे टेक्निकलचं जे पद आहे तर टेक्निकलमध्ये पहा जी केचे पाच प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, त्याचबरोबर रिझनिंगचे पाच प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, फिजिक्सचे यामध्ये पंधरा प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, मॅथ्सचे यामध्ये पंधरा प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, केमिस्ट्रीचे यामध्ये मित्रांनो दहा प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे सर्व यारोची. ठीक आहे, तर तयारी चालू ठेवा, ग्राउंडची सुद्धा तयारी चालू ठेवा, त्याचबरोबर लेखी परीक्षेची सुद्धा तयारी चालू ठेवा. त्यानंतर तुमचं मित्रांनो दुसऱ्या टप्प्यामध्ये यामध्ये असणार आहे तुमचं ग्राउंड. तर पहा यामध्ये जे आहे मित्रांनो पुरुष उमेदवारांसाठी यामध्ये जे आहे सोळाशे मीटर रनिंग असणार आहे. तर सोळाशे मीटर रनिंगसाठी जी डी, ट्रेड्समॅन आणि टेक्निकलसाठी जे आहे मित्रांनो जी डीसाठी उंची तुम्हाला एकशे अडुसष्ट सेंटीमीटर लागणार आहे, त्याचबरोबर ट्रेड्समॅनसाठी उंची तुम्हाला एकशे अडुसष्ट सेंटीमीटर लागणार आहे, त्याचबरोबर टेक्निकलसाठी उंची तुम्हाला एकशे अडुसष्ट सेंटीमीटर लागणार आहे, त्याचबरोबर क्लार्कसाठी उंची मित्रांनो एकशे बासष्ट सेंटीमीटर लागणार आहे. त्याचबरोबर आपण ग्राउंडचा जर विचार केला तर सोळाशे मीटर रनिंग आहे आणि सोळाशे मीटर रनिंगसाठी तुम्हाला साठ गुण भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर दहा पुलअप्स काढल्यात तुम्हाला चाळीस गुण मिळणार आहे. तर असं शंभर मार्काचा यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये ग्राउंड असणार आहे. तर सोळाशे मीटर रनिंगसाठी जो टायमिंग असणार आहे, ॲक्सिलेंटमध्ये रनिंग काढली तुम्ही तर साठ गुण भेटणार आहे, सेकंड ग्रुपमध्ये जर रनिंग काढली तर तुम्हाला अठ्ठेचाळीस गुण भेटणार आहे. तर ॲक्सिलेंटसाठी जो टायमिंग असणार आहे तो असणार आहे मित्रांनो पाच मिनिट तीस सेकंडपर्यंत आणि सेकंड ग्रुपसाठी जो टायमिंग असणार आहे तो असणार आहे पाच मिनिट पंचेचाळीस सेकंडपर्यंत. त्याचबरोबर या भरतीमध्ये जे आहे मित्रांनो लॉंग जम्पसुद्धा असणार आहे, त्याचबरोबर झिगझॅगसुद्धा असणार आहे, त्याचबरोबर दहा पुलअप्ससुद्धा असणार आहे. तर असं मित्रांनो आर्मी भरतीमध्ये ग्राउंड आहे. ठीक आहे, तर सर्वात आधी तुमची यामध्ये लेखी परीक्षा होणार आहे, त्यानंतर दुसरं तुमचं ग्राउंड, तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथं मेडिकल अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे. तर महाराष्ट्रातील सर्वच AROची जी मित्रांनो भरती निघत आहे आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून आणि एकवीस मार्च दोन हजार चोवीस हे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो यावर्षी ज्या मित्रांनो भरतीची प्रोसेस चालणार आहे. ठीक आहे, तर आतापासून तयारी चालू ठेवा, आतापासून ग्राउंड चालू ठेवा, ज्या ठिकाणी तुम्ही मागच्या भरतीमध्ये मित्रांनो कमी पडले त्या ठिकाणी जास्त जोर द्या, कारण की दोन हजार तेवीसमध्ये ज्या मित्रांनो अग्निवीर आर्मी रॅली भरती झाली तर जास्त मुलांचं मित्रांनो सिलेक्शन झालं नाही, कारण की बरेच विद्यार्थी मित्रांनो हे लेखी परीक्षेमध्ये कटले होते आणि त्यापेक्षा जास्त मुलं जे मित्रांनो हे ग्राउंडमध्ये रनिंगमध्ये कटले होते आणि त्यापेक्षाही मुलं जे ज्यांनी ॲक्सिलेंटमध्ये रनिंग काढली होती, सेकंड ग्रुपमध्ये रनिंग काढली होती, ते मुलं जे मित्रांनो मेडिकल आणि हाईटमध्ये कटले होते. ठीक आहे, तर पहा मित्रांनो तुम्ही ज्या ठिकाणी मागच्या भरतीमध्ये कटले तर त्या ठिकाणी जास्त तुम्ही जोर द्या आणि आतापासून मित्रांनो खचून जाऊ नका, तर आतापासून उठा आणि आतापासून तयारीला लागा. ठीक आहे, कारण की लवकरच ही भरती निघत आहे. त्याचबरोबर तुम्हाला मित्रांनो फॉर्म कायच्यात भरायचा, कारण की अग्निवीर आर्मी रॅली भरतीमध्ये दरवर्षी न नवीन नवीन फॉर्म भरणारे जास्त मुलं असते, तर त्यांना माहीत नसतं की फॉर्म कशात भरला पाहिजे आपण. तर तुम्हाला सांगतो, जेव्हा सुद्धा आर्मीची भरती निघणार आहे तर मित्रांनो जी डीमध्ये फॉर्म भरता, तर आर्मी अंतर्गत जे मित्रांनो चार ट्रेड असते आर्मीमध्ये, एक जी डी, त्याचबरोबर ट्रेड्समॅन, टेक्निकल क्लार्क. तर जी डीमध्ये मित्रांनो सर्वात जास्त मुलं घेते आणि सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस आहे मित्रांनो जी डीमध्ये आहे, कारण की जी डीच्या जागा ज्या मित्रांनो ह्या जास्त असते आणि ट्रेड्समॅनच्या जागा कमी असते, त्याचबरोबर टेक्निकलच्या जागा कमी असते, क्लार्कच्या जागा कमी असते. तर खूप कमी मुले हे टेक्निकल क्लार्क आणि ट्रेड्समॅनमध्ये मुलं घेतल्या जाते. तर जी डीमध्ये सर्वात जास्त मुलं घेते. दोन हजार तेवीसची अग्निवीर आर्मी रॅली भरती झाली मित्रांनो, यारो मुंबईला सुद्धा पन्नास पन्नास सत्तर सत्तर मुले मित्रांनो शंभर मुले सोडत जा आणि पन्नास पन्नास सत्तर सत्तर मुलं घेत जा. ठीक आहे, त्याचबरोबर यारो पुणेला सुद्धा जास्त मुलं घेतले, यारो कोल्हापूरला सुद्धा असेच मुलं घेतले पन्नास पन्नास सत्तर सत्तर. तर जास्त मुले मित्रांनो हे जी डीचे घेतले जाते आणि जास्त सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस मित्रांनो हे जी डीमध्ये आहे. तर जेव्हा सुद्धा आर्मीची भरती निघणार आहे तर जी डीमध्ये जे मित्रांनो तुम्ही फॉर्म भरता, कारण की सिलेक्शन होण्याचे जे मित्रांनो जास्त चान्सेस आहे जी डी यामध्ये. ठीक आहे, तर पहा लवकरच मित्रांनो अग्निवीर आर्मी रॅली भरती निघत आहे, तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अग्निवीर आर्मी रॅली भरतीबद्दल वेळोवेळी update मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.